कालच्या फेरगीताच्या भागात आपण पाहिलं की कृष्णाला हट्ट केल्याप्रमाणे अतिशय सुंदर असा अंगरखा यशोदेने शिवून आणला. परंतु कृष्ण बालगोपाळांसोबत खेळायला गेला आणि तो अंगरखा हरवून आला आणि यशोदेला सांगितलं की काशीचे ब्राह्मण आले होते, त्यांना मी तो दान दिला. त्यानंतर पुन्हा त्याने अंगरखा आपल्याला पाहिजे आणि तसाच पाहिजे हा हट्ट धरला. यशोदा पुन्हा शिंप्याकडे गेली आणि पुन्हा तसाच सुंदर अंगरखा त्याला शिवायला सांगते. पाहूया आजच्या भागात यशोदा काय म्हणते.
गेली शिप्यायाच्या आळी, गेली शिप्यायाच्या आळी, अरे अरे शिंपी दादा, अरे अरे शिंपी दादा, किसना अंगीजी शिवावी, किसना अंगीजी शिवावी, अंगी शिवनाना परी, अंगी शिवनाना परी, मुंगळ काड भुजेवरी, मुंगळ काड भुजेवरी, गरुड पक्षा छातीवरी, गरुड पक्षा छातीवरी, चांद सुरव्या पाठीवरी, चांद सुरव्या पाठीवरी, अंगी घालूनी सावळा, अंगी घालूनी सावळा, दिस बदामी पुतळा, दिस बदामी पुतळा, किसना रडतो फुंदतो, किसना रडतो फुंदतो.
या फेरगीतांमधून जे काही शब्द वापरले जायचे ते दैनंदिन बोलीभाषेतले असायचे. फक्त शारीरिक हालचालींचे नियमन करण्यासाठी पुन्हा पुन्हा तेच शब्द आणि त्याच ओळी तालात म्हटल्या जायच्या आणि अशी ही फेराची गीतं ऐकलेल्या आख्यायिकांमधून रचली जायची. आज आपल्याकडे वेगवेगळी माध्यमं आहेत, पुस्तकं आहे, मीडिया आहे, या आधारे आपण नवनिर्मिती करू शकतो. परंतु या जुन्या काळातील स्त्रियांनी रचलेली ही फेरगीतं, जात्यावरच्या ओव्या ही त्यांची स्वतःची रचना होती. त्यामधले भाव, त्यामधले शब्द, त्यामधले अलंकार, त्यांनी दिलेल्या उपमा हा त्यांच्या प्रतिभेचा आविष्कार होता. परंतु कुठेतरी काळाच्या पडद्याआड गेलेली ही आपली आजी, आई, पणजी यांची जी भाषिक संपदा आहे ते जतन करण्याचे काम आपले आहे, म्हणून हा प्रयत्न करत आहे. आजच्या फेरगीतातून आपण पाहिले की त्रिभुवनाचा स्वामी परंतु एका अंगरख्यासाठी आईजवळ कसा बालहट्ट करतो आणि ती आई देखील त्याच्या बालहट्टाला पुरी पडते आणि पुन्हा त्या लाडक्या कृष्णासाठी ती सुंदर अंगरखा शिवून आणते.